लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष अंग झटकून जोमानं कामाला लागलेत. महाविकास आघाडीसह आता महायुतीतील घटक पक्षांनी देखील दौरे, बैठका आणि मेळावे घ्यायला सुरुवात केली आहे. तर भाजपने देखील पक्षांतर्गत स्वबळाचा नारा देत एका पाठोपाठ एक अशा बैठकांचा धडाका लावलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचा Ajit Pawar गटही आक्रमक झालाय. हे सगळं पाहता आता शिंदे गटानेही एकला चलोचा नारा देत कंबर कसलीय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी लोकसभा निवडणुकीसाठी दंड थोपटलेत. मुख्यमंत्री येत्या सहा जानेवारीपासून संपूर्ण राज्याचा दौरा करणार आहेत. मुख्यमंत्र्यांचा हा दौरा कसा असेल जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर अठ्ठावीस डिसेंबरला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक बोलावली होती. या बैठकीत शिंदेंनी लोकसभा निवडणुकीसाठीचा मेगा प्लॅन ठरवला आणि आपल्या महाराष्ट्र दौऱ्याची घोषणा केली. Eknath Shinde पदाधिकाऱ्यांशी बोलताना म्हटलं, लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा. मार्च महिन्यात आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे आपल्याकडे फक्त साठच दिवस उरलेत. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्याचेच नाही तर अवघ्या देशाचे लक्ष आपल्यावर असणार आहे. महायुतीचे टार्गेट पंचेचाळीस प्लस आहे, ते गाठण्यात काहीच अशक्य वाटत नाही. आपल्याला अठ्ठेचाळीस जागा लढून महायुती म्हणून जिंकायचं आहे. या निवडणुकीत पूर्ण ताकदीने काम करायचे. ही जागा लढली, ती जागा सोडली अशा वेगवेगळ्या बातम्या मीडियातून, सोशल मीडियातून येतील, पण आपण अठ्ठेचाळीस जागा महायुती म्हणून लढायच्या आहेत, अशी भूमिकाही मुख्यमंत्री Eknath Shinde या बैठकीत मांडली. पण आता मुख्यमंत्री शिंदेंचा हा दौरा कसा असेल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर सहा जानेवारीला मुख्यमंत्री Eknath Shinde वाशिम, यवतमाळ आणि रामटेक येथे असतील. यासोबतच आठ जानेवारीला अमरावती आणि बुलढाणा, दहा जानेवारीला हिंगोली तसेच धाराशिव, अकरा जानेवारीला परभणी आणि संभाजीनगर, एकवीस जानेवारीला शिरूर आणि मावळ, पंचवीस जानेवारीला रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, यासोबतच शिर्डी आणि नाशिकचाही दौरा करणार आहे. प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री Eknath Shinde शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा देखील घेणार आहे. एक प्रकारे मुख्यमंत्री Eknath Shinde हे या महाराष्ट्र दौऱ्यामुळे शिवसैनिकांमध्ये हुंकार भरला जाणार आहे. त्यामुळे येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.